आज Aurangabad पोलीस उपायुक्त कार्यालय झोन एक चे उद्घाटन शहर व जिल्ह्याचे खासदार संदिपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी पोलीस आयुक्त संदीप पाटील, महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत, उपायुक्त नितीन बगाटे, डॉक्टर भागवत कराड, विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांच्या समवेत अन्य मान्यवर व राजकीय मंडळी उपस्थित होती. आज Aurangabad पोलीस उपायुक्त कार्यालय झोन एक चे उद्घाटन शहर व जिल्ह्याचे खासदार संदिपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी पोलीस आयुक्त संदीप पाटील, महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत, उपायुक्त नितीन बगाटे, डॉक्टर भागवत कराड, विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांच्या समवेत अन्य मान्यवर व राजकीय मंडळी उपस्थित होती.
मध्ये अतिशय संवेदनशील एरिया येतो आणि झोन वन ऑफिस सुस्थितीत नव्हतं, तर महापालिकेच्या सहकार्याने आणि नितीन आणि महापालिका आयुक्त श्रीकांत यांच्या दोघांच्या संकल्पनेतून जी एक आपली महापालिकेची शाळा आहे जी पडलेली होती, तर त्या शाळेचं पुनर्जीवन करून या ठिकाणी अतिशय सुंदर सुसज्ज सर्व फॅसिलिटी युक्त असं हे डी सी पी ऑफिस बन बनलेलं आहे, ज्या ऑफिसमध्ये खूप हेवी चार्ज आहे आणि निश्चित इतकं सुंदर ऑफिस आमच्या पोलिसांच्या कामाची क्वालिटी वाढवेल आणि जे इथं काम करणारे अधिकारी आहेत आणि आपले कर्मचारी आहेत त्यांना हे उत्साहवर्धक आहे. आणि जसं एन्व्हायरमेंटमधून ॲटिट्यूड तयार होतो तसं निश्चित या एन्व्हायरमेंटमध्ये काम करून आमच्या अधिकाऱ्यांचा आणि जवानांचा निश्चित न्याय लोकांना देण्याचा ॲटिट्यूड बनेल हा मला विश्वास आहे.
नमस्कार. आज D C P zone one परिमंडळ एक छत्रपती संभाजीनगर पोलीस अ, नागेश्वरवाडी येथे आपण अ, माननीय अ, नामदार श्री संदीपानजी भुमरे यांच्या हस्ते या डी सी पी छत्रपती संभाजीनगर कार्यालयाचा आज अ, लोकार्पण सोहळा झालेला आहे. D C P zone one या पदासाठी जे कार्यालय होतं, मी जेव्हा जॉईन केलं तेव्हा ते कार्यालय खूपच वाईट परिस्थितीत होतं, म्हणजे इनह्युमन कंडिशनमध्ये होतं. मानवी अ, अ, कोणालाही तिथे बसण्यास अ, मी जेव्हा पाहिलं तेव्हा अ, आमचे अधिकारी व अंमलदार या ठिकाणी कसे बसू शकतात अशी एक भावना माझ्या मनात निर्माण झाली आणि मी त्याच दिवशी निर्णय घेतला की अ, या कार्यालयातून त्यांना स्थलांतरित करण्यात यावं, कारण अ, सामान्य माणसासाठी सुद्धा त्या कार्यालयाला जाणं, त्यांना भेट देणं हे कुठं ना कुठं त्यांच्या अ, भावनांना ठेच पोहोचवणाऱ्यासारखं होतं की कार्यालय जेवढं घाण होतं, त्याच्या आसपासचा परिसर जेवढा घाण होता, त्या अ, कार्यालयात ते स्वतःलाच जर न्याय देऊ शकत नसले तर आपल्याला काय न्याय देणार, ही भावना सहजरित्या कोणाच्याही मनात येईल निश्चितपणे. तर त्या भावनेचा मोड करण्यासाठी आम्ही माननीय अ, मनपा आयुक्त श्री जी श्री जी श्रीकांत सर यांच्या सहाय्याने आणि त्यांच्या स्मार्ट सिटीच्या टीमच्या सहाय्याने आम्ही जागा शोधत होतो. त्याच काळात नागेश्वरवाडी येथील ही जागा महानगरपालिकेची जी शाळा होती ती पूर्ण मोडकळीस आलेल्या अवस्थेत होती आणि त्या अवस्थेतून त्याला पुनरुज्जीवित करण्याचं आम्ही ठरवलं. तर त्याचबरोबर इथेच असलेले जी जागा होती त्याचा गैरवापर होत होता कुठे ना कुठं. इथे असलेले जे असामाजिक एलिमेंट्स होते ते याचा वापर चुकीच्या कारणासाठी करत होते, दारू पिण्यासाठी, नशेसाठी. तर यातून या भागातल्या परिसरातल्या लोकांनाही त्याचा खूप त्रास होता. त्या सर्वांना कुठे ना कुठे न्याय देण्यासाठी जी श्रीकांत सरांच्या मदतीतून आम्ही या कार्यालयाचा इथे रिनोव्हेशन इथे सुरू केलं आणि किमान दोन अडीच महिने इथे रोज उभं राहून यांच्या टीमनी, स्मार्ट सिटीच्या टीमनी आम्हाला यात खूप सहकार्य केलं आणि आज आम्ही हे भव्य असं सुंदर असं एक वास्तू D C P zone one कार्यालय आमचे माननीय पोलीस आयुक्त संदीप पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे आज हे उभं केलेलं आहे आणि आज हे लोकांसाठी, इथल्या छत्रपती संभाजीनगरल्या सामान्य नागरिकांसाठी आम्ही हे समर्पित करत आहोत, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला इथे न्याय मिळेल आणि त्यांना एक इथे आदर आदर आदरपूर्वक इथे त्यांच्यासोबत व्यवहार होईल आणि एक त्यांना एक डिग्निफाईड प्लेस, एक एक सुंदर अशी वास्तू, एक ऑफिस जिथे ते येऊन आपले जे काही म्हणणे मांडू शकतात आणि निश्चितपणे या वास्तूत बसून आम्ही छत्रपती संभाजीनगरमधील प्रत्येक नागरिकांना न्याय देण्याचे कार्य करू आणि इथले आमचे जे अंमलदार आणि अधिकारी होते त्यांनासुद्धा निश्चितपणे इथे काम करताना त्यांचीसुद्धा इफिशियन्सी कुठे ना कुठे वाढलेली आहे. त्यांनासुद्धा एक एक चांगली जागा, एक डिग्निफाईड प्लेस इथे बसण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी माननीय जी श्रीकांत सर यांचा खूप खूप आभारी आहे, त्यांच्या टीमचा खूप खूप आभारी आहे आणि माननीय मंत्री महोदय, विरोधी पक्षनेते, आपले आपले खासदार या सर्वांनी इथे आम्हाला इथे भेट दिली आणि आमचं मनोबल उंचावलं, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. स्मार्ट सिटी टीमचा मी स्पेशली दांडगे साहेब, इम्रान यांचा आभारी आहे की त्यांनी मला या कार्यात खूप खूप सहकार्य केले. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी येथे प्रत्येक शहरांच्या नागरिकांना सेवा देत असताना विशेष करून पोलीस आणि पोलीस ऑफिसेससुद्धा स्मार्ट राहायला पाहिजे आणि ज्यावेळेला नागरिक एखाद्या कार्यालयामध्ये आल्यावर ते विश्वासाचा, आपुलकीचा, आपला असे वाटलं पाहिजे. आणि ज्यावेळेला डी सी पी झोन वनचं कार्यालय आम्ही शोध घेत असताना त्याचा जागा नव्हती आणि जे काही जागा या ठिकाणी बघतायत त्या ठिकाणी दारूचा, नशेचा आणि टवाळखोर पोरांचा अड्डा या ठिकाणी होते. आणि या भागाचे मान्य माझे नगरसेविका मॅडम ताईंनी मला एक दिवस इकडे बोलवलं होतं शाळाचं त्या ठिकाणी सी बी एस ई करण्याचा. आणि खाली शाळा होती, परंतु शाळा किती चांगलं केलं असतं तर परत त्या ठिकाणी एकतरी जागा अपुरा राहिले असतं आणि परत ते टवाळखोर पोरं आणि नशेचा आणि दारूचा अड्डा बनलेला या ठिकाणी कुठलं तरी एक असे ऑफिस त्या ठिकाणी घेऊ घेऊन यावा, ते कायमस्वरूपी या भागाचं चोपडा बदलून टाकेल. आणि आमचा डोक्यात हा होता की डी सी पी झोन वनच्या त्याहीच वेळा कार्यालयाच्या शोधामध्ये होते आणि त्यावेळा आम्ही आलो आणि इथं सर्व दुरुस्ती करून घेऊन आज वर्षातलं लांब दिवस असलेलं, लॉंगेस्ट डे असलेला जून एकवीस तारखेरोजी आज एक शुभदिनी प्रसंगी, पौर्णिमेच्या प्रसंगी आज उद्घाटन होत आहे, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि हा कार्यालय मधून ज्या लोक काम करणार आहे त्याला एक हिंमतीचा आणि विश्वासू वाटलं पाहिजे. या भागाचं ज्यावेळेला एखादं भागामध्ये पोलीस येतात, ते पोलीस असल्या तर आपोआप त्या ठिकाणी गुन्ह्याचा प्रवृत्तीचा मानसिकता दूर होतील, दूर होतात. आणि या कार्यालय या भागाचा लोकांचा विश्वासाचा कार्यालय असेल अशी मला खात्री आहे. आणि या कार्यालयाचा प्रथम बहुमान त्याला बसण्याचा मिळालेला आहे. आमचे मित्र I P S Shri Nitin Bagate जींना मी त्यांचं सर्व चमूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातातून या भागाचा कायदा व सुव्यवस्था चांगला राहावा, नीट राहावा आणि ईश्वरांनी खूप त्यांना ताकद द्यावा की या ठिकाणी जे काय चुकीचे घड चुकी घडवणाऱ्यांना धडा शिकवण्याची ईश्वरांनी त्याला खूप मोठी शक्ती द्यावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.